नवापूर विधानसभा मतदारसंघाचा आपल्याकडे प्राथमिक अंदाज आलेला आहे. सातव्या फेरीचा अंदाज आहे. राष्ट्रवादीचे उमेदवार भरत गावित यांना सातव्या फेरीमध्ये 1234 मतं मिळालेली आहेत. काँग्रेस उमेदवार शिरीषकुमार नाईक यांना 3503 मतं मिळालेली आहेत. अपक्ष उमेदवार शरद गावित यांना 6130 मतं मिळालेली आहे. सातव्या फेरीमध्ये अपक्ष उमेदवार शरद गावित 5576 मतांनी आघाडीवर आहेत. आपण बघू शकतो, नवापूर हा काँग्रेसचा बालेकिल्ला आहे. या काँग्रेसच्या बालेकिल्ल्यामध्ये अपक्ष उमेदवार शरद गावित यांनी मोठी लीड घेतलेली आहे. 5000च्या पुढे लीड मिळालेली आहे. आता अजून सात फेऱ्या झालेल्या आहे, अजून अनेक फेऱ्या बाकी आहेत. त्याच्यामध्ये काय चित्र येतं ते आम्ही लवकरच तुम्हाला सांगणार आहे. निलेश पाटील, Navapur express news, Navapur.